थांबा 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 ना, आओ राया, कीर्तन स्पर्धा सुरू झाली असेल, निघोजकर महाराज पण आले असतील, मी तो अडकून बसले आता. दादा आओ, आओ थांबा ना दादा, आओ. म्हणत होता आदू येतो सोडायला, पण नाही नको येऊ म्हणली. काय करू दादा? थांबा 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 दादा, दादा थांबा थांबा, आओ थांबा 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 दादा, विठूची वाडी चला.
ताई नाही जमणार मला तिकडं.
का नाही जमणार दादा? एकही रिक्षावाला थांबा ना, चला की हो.
अहो ताई, एवढा मोठा पाऊस झालाय, रस्त्यात एवढी मोठी मोठी झाडं पण पडलेत आणि विठूच्या वाडीच्या नदीचं पाणी पण भयंकर भरले, म्हणून कुठला रिक्षावाला थांबत नाही. सॉरी.
आता काय करू? इंदू, आदूच्या दिग्रसकर घराण्याच्या इप्रतीचा प्रश्न आहे, सगळ्यांच्या नजरा माझ्यावर असतील, कुठं अडकून बसले.
वहिनी आले.
रामकृष्ण हरी. व्यंकट महाराज, नाही म्हटलं इंद्रायणी देवी कुठे आहेत? नाही बराच वेळ झाला आणि माणसं पण सगळी खोळंबली आहेत म्हणून आपलं विचारलं.
अधोक्षज, अरे इंद्रायणी कुठे आहे?
काका रे, इंदूला महत्वाच्या कामासाठी तालुक्याला जावं लागलंय.
काय?
हो, ते गावातल्या शाळेसाठी ते शिक्षण अधिकाऱ्याला भेटायला गेली ती. येईल, लवकरच येईल ती, येईल ती.
नेमका आज आता?
अर्जंट होतं काका.